नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कांद्यावर पीळ रोग पडलेला आहे. बघून घ्या कसा आहे पीळ रोग. त्यासाठी आपण एक फवारणी घेणार आहोत. बघा पीळ रोग असा पड पडत आहे, यासाठी आपण फवारणी घेणार आहोत. चला बघू तरी आपल्या कांद्यासाठी कोणते औषध आहेत. पाहू शकताय सरपंच आहे, कीटकनाशकचं काम करते सरपंच. मावा ते काही तर असलं तर निघून जातो मावा ते. हे स्टीम आहे, स्टीम आहे, हे पीळ रोगावर काम करतं. करप्या ते पाक निघून जातो ह्या औषधामुळे, फवारल्यामुळे स्टीम पाहू शकता. आणि टॉनिक म्हणून आपण घेतलेला आहे सागरिका, बघू शकता. ह्यानं कांद्याला काळुंकी येते, कांद्याचा फुटवा फुटतो चांगला, पात मोठी होते सागरिकाने. आणि टिकर घेतलेला आहे सुपर शॉट नावाचं, पाहू शकता टिकर. आणि औषध कालवाची विधी म्हटलं तर हे आधी औषध टाकायचं, दोन मिनटं पाणी कालवायचं, पूर्ण मिक्स करायचं, त्यानंतर सरपंच टाकायचं. हे पण टाकल्यानंतर दोन मिनटं पूर्ण कालवायचं. ते कालवल्यानंतर नंतर सागरिका टाकायचं, ते पण दोन मिनटं कालवायचं. त्यानंतर सुप हे सुपर शॉट टाकायचं. हे एक नंबरला टाकलं तरी नाश्ता शेवटला टाकलं तरी चालतं, असं का नाही. एक नंबरला टाकलं असतं लास्टला टाकलं तरी चालतं, पाहू शकता. हे ह्या औषधाची आपण आता फवारणी करणार आहोत. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपलं चॅनल.